शेतकरी मित्र नमस्कार. आज तारीख आहे 10 ऑगस्ट 2025. तर आज आपण Rukmini farm and nursery, Akola, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे आपण ड्रॅगनच्या बागेला भेट देण्यासाठी आलो आहे. तर आपल्यासोबत आज राहुल आसबे, जे या फार्मचे ओनर असतील किंवा त्यांचे सगळे ते मॅनेजमेंट करते सगळं, तर त्यांच्याकडे आज आपण इथं आलो आहे. तर ड्रॅगन फ्रूटमध्ये जी काही ABCD असते, जे जे नवीन शेतकरी आहेत ज्यांना काही त्यातलं माहीत नाही, त्या गोष्टी आपल्याला बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपली ओळख सांगा.
मी राहुल आसबे, मुक्काम पोस्ट अकोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे आत्ता टोटल 23 एकरावरती ड्रॅगन फ्रूट आहे.
23 एकरावर ड्रॅगन फ्रूट आहे. तर आता मला अगोदर सांगा की किती वर्षापासून तुम्ही हे ड्रॅगनचं शेती करता?
आम्ही 2013 पासून आहे.
2013 पासून, म्हणजे आज जवळजवळ 23 आणि जवळजवळ 12 वर्ष झाले.
हो.
12 वर्षापासून तुम्ही ड्रॅगनची शेती करत आहात.
हो.
आणि सुरुवातीला किती एकर केली होती?
सुरुवातीला 3 एकरावरती केलं होतं. त्यावेळेस रेग्युलर रेड आणि व्हाईट या दोन वाहनाची केली होती. यासोबतच 2014 साली रेड जम्बो म्हणून पहिली नवीन व्हरायटी आम्ही डेव्हलप केली 300 प्लॉटवर, पोलवर.
पोलवरती.
त्याच्यानंतर मग पुढं हळूहळू आत्तापर्यंत आम्ही 23 एकरापर्यंत आलो.
बर, म्हणजे 2013ला जो 3 एकराचा प्रवास चालू झाला तो आज 2025 मध्ये 23 एकरापर्यंत आलाय. म्हणजे नक्कीच या शेतीतून काहीतरी रिटर्न मिळत असतील, त्यामुळे तिने आज 3 एकरापासून 23 एकरापर्यंत केली. त्यामुळे ही शेती फायद्याची आहे की तोट्याची आहे हे आता सांगायची गोष्ट नाही. ही जर तोट्याची असती तर तुम्ही तिथे स्टॉप झाला असता.
बरोबर.
तर आता मला सांगा, तुम्ही सांगितले की ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस रेग्युलर व्हाईट आणि रेग्युलर रेड म्हणजे काय नक्की?
रेड.
आता हे जे फळ आहेत
ह्याच्यामध्ये काय आहे विषय, फक्त आतला जो पल्प आहे तो गर आहे, तो रेड पिंक कलर आणि व्हाईट कलर अशा दोन वाहनामध्येच ओळखला जात होता.
बर, म्हणजे पांढरा आणि लाल.
त्याच्या लाल. मग ह्या दोन वाहनावरतीच पहिला काम केलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ॲडिशनल बऱ्याचशा, जसं की आता येल्लो आले, परत जम्बो रेड मध्ये ते साईजचा विषय आला, परत CM red म्हणून सी टाईपची एक व्हरायटी आली.
सी Type, okay.
अशा बऱ्याच व्हरायट्या नंतर हळूहळू डेव्हलप झाल्या.
बर, म्हणजे आता एकंदरीत तुमच्या या 23 एकराच्या क्षेत्रात रेग्युलर व्हाईट पण असेल, रेग्युलर रेड आहे, जम्बो रेड आहे, सी आहे, सी आहे आणि ही आपण जो आता प्लॉट पाठीमाग बघतोय तो येलो आहे.
हो. हो. हा, सी. येलो. येलो. होय.
आता येलो व्हरायटी कशी असते नेमकी?
येलो म्हणजे आतून गर हा व्हाईट टाईपच राहतो आणि वरून जो वरचा जो कलर आहे हा जसा रेड आहे तसा येलो राहतो.
तसा येलो राहतो. बर, आणि जी सी व्हरायटी आहे त्याचे काय वैशिष्ट्य आहेत?
सीचा आणि जम्बो रेड मध्ये विचार केला तर ते कसं, जम्बो रेड हे कसं ॲव्हरेज साईजचा विचार केला तर 400-500च्या रेंजमध्ये माल हा तुम्हाला 50% निघतो. आणि जो 300-400च्या रेंजमध्ये आहे तो 30% आणि राहिलेला जो 20% आहे तो 200 250च्या रेंजमध्ये राहतो.
बर.
म्हणजे ॲव्हरेज साईजचा विचार केला तर 400 पर्यंतची ॲव्हरेज साईज आपल्याला जम्बोमध्ये जास्त मिळते.
जास्त मिळते.
आणि सी मध्ये विचार केला तर 250 300 ते 400 पर्यंत हायेस्ट.
हाय.
असा जर विचार केला तर ॲव्हरेज साईज आपल्याला 250 ते 300चं कॅल्क्युलेशन सी मध्ये बसतं.
बर, पण सी व्हरायटी जी आहे ती आतून कशी आहे, लाल आहे की पांढरी आहे?
आतून लालच आहे.
लालच आहे, म्हणजे जम्बो सारखीच आहे.
हो, जम्बो सारखेच
मग वेगळं पण काय आहे, फक्त साईज मध्ये आहे की वेगळं काय आहे?
आहे. साईज आणि वरचा जो शेप आहे हा थोडासा लांबोळसा राहतो शेप.
हा हा, थोडं लंबुळका राहतो.
हा, आणि तो राहतो राऊंड शेपमध्ये.
हा, राऊंड शेप राहतो.
हा, एवढाच फरक आहे. आणि इतर तुमच्या टेस्टमध्ये वगैरे तर इतर जास्त काय असा डिफरन्स नाही आहे.
बर, आणि टिकवण क्षमता
फक्त टिकवण क्षमतेमध्ये जम्बो रेट थोडंसं जास्त जाईल.
जास्त जाईल.
हा, 3 एक दिवसाचा तरी किमान आपल्याला जास्त दिवस हे जम्बो रेट जातं.
बर, आणि ह्याचं आता टिकवण क्षमता जास्त असेल तर मग मार्केट रेट पण ह्याला
मार्केट रेट 100% 20 रुपयांतर आता सध्या पण जास्त आहे सी पेक्षा.
सी पेक्षा, म्हणजे आता सध्या विचार म्हणजे सध्या जे चालू आहे त्यामध्ये सगळ्यात जास्त रेट हा जम्बो रेटलाच आहे.
हा, जम्बो रेटलाच आहे. हो हो,
बरं, आता सगळ्यात आता मग त्यामुळं सगळ्यात चांगली व्हरायटी कोणती हे विचारणं थोडं चुकीचं होईल, कारण तुम्ही सांगितलं की आता साईज पण चांगली आहे, त्यामुळं टिकवण क्षमता पण चांगली आहे आणि रेट पण सध्या बाजारभाव पण चांगला आहे.
बरोबर बरोबर. होय, बरोबर, चांगले.
तर एकंदरीत जे ड्रॅगन फ्रूटची शेती आहे, समजा एखाद्या माझ्यासारख्या नवीन शेतकऱ्याला लागवड करायची असेल तर त्याला तुम्ही काय सल्ला द्याल?
नाही, आता नवीन जर लोक असतील तर आता सध्या ड्रॅगन फ्रूट हा विषयच मुळात नवीन राहिलेला नाही. आणि दुसरी गोष्ट असं आहे की याच्यामध्ये व्हरायटीचा विचार केला तर सध्या जे लेटेस्ट म्हणजे आता सध्या मार्केटमध्ये एक्सपोर्ट असतील किंवा इतर जे तुमच्या इंडियन मार्केटचे जर मोठे FMC market आहेत त्या ठिकाणी जर डिमांडची विचार केली तर सध्या सगळ्यात जास्त जम्बो रेटचं डिमांड जास्त आहे.
जास्त आहे,
त्याच्यामुळं सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी ह्याच व्हरायटीकडे वळणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
हां, आणि पुढं कसं आहे, आता इथून पुढे तुम्हाला मार्केटमध्ये टोटली प्लॉट संख्या सुद्धा भरपूर झालेली आहे. त्याच्यामुळे तुमचे रेट खालीवरती जरी झाले तर आपल्याला मार्केटमध्ये सध्या क्वालिटीलाच डिमांड राहणार.
डिमांड राहणार आहे,
त्याच्यामुळं सध्या तरी माझ्या तर विचाराने वैयक्तिक आता जम्बो रेटला सध्या चांगला चान्सेस आहेत आपलं शेतकऱ्यासाठी.
चान्स आहेत शेतकऱ्यांचा पैसा कमवण्यासाठी.
हो हो.
तर आता ड्रॅगन फ्रूट शेती करण्याच्या अगोदर जे सगळ्यात फायदेशीर असते, म्हणजे फायदेशीर किंवा महत्त्वाचं जे असतं ते व्हरायटीचं सिलेक्शन. आणि या व्हरायटी सिलेक्शनबद्दल आता सध्या आपण बघितलं की त्यात कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत, प्रत्येकाचे कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे त्याचे वैशिष्ट्य काय आहेत, साईज असेल, रेट असेल, टिकवण क्षमता असेल. तर आता ते झाल्यानंतर लागवड कशी करायची, लागवड अंतर काय पाहिजे किंवा लागवड पद्धत कोणती पाहिजे, त्याविषयी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बंद कर.